तर नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. काल 20 डिसेंबरला दिल्ली हायकोर्टासमोर एक खतरनाक दावा दाखल करण्यात आला. दावा दाखल करणाऱ्या महिलेचं असं म्हणणं आहे की मी मुघल साम्राज्याचे शेवटचे बादशाह बहादूर शाह जफर यांची वंशज आहे आणि लाल किल्ला हा मुघलांचा निवासस्थान होता आणि मी त्यांची वंशज असल्यामुळे तो लाल किल्ला माझं देखील निवासस्थान आहे. आता असा दावा दाखल करणाऱ्या महिला, ज्यांचं नाव सुलताना बेगम आहे, त्या कोलकाताजवळील हावडा येथील रहिवासी आहेत. जर आपण या सुलताना बेगमबद्दल माहिती घेतली तर असे स्पष्ट होते की सुलताना बेगम या खरोखरच बहादूर शाह जफर यांच्या वंशज आहेत. कारण बहादूर शाह जफर हे मुघल साम्राज्याचे सर्वात शेवटचे बादशाह आणि यांचाच नातू म्हणजे बेदार बख्त यांचा जन्म 1920 मध्ये रंगून येथे झाला होता आणि यांच्याच पत्नीचे नाव आहे सुलताना बेगम. आता सुलताना बेगम यांचे म्हणणे असे आहे की 1980 मध्ये जेव्हा माझ्या पतीचा मृत्यू झाला तेव्हा त्यांना भारत सरकारकडून पेन्शन येत होती. आता त्या अगोदर इंग्रज सरकारकडून सुद्धा त्यांना पेन्शन मिळत होती, पण त्यांचा मृत्यू जेव्हा 1980 मध्ये झाला तेव्हा त्यांना कोणत्याही प्रकारचं कॉम्पन्सेशन देण्यात आलेलं नाही. मग आता अशा वेळी माझ्या 5 मुली आणि एका मुलाचा उदरनिर्वाह मी कशा प्रकारे करू, हा प्रश्न त्यांना भारत सरकारला विचारला आहे. जो दावा त्यांनी कोर्टामध्ये दाखल केला आहे त्यामध्ये त्यांनी असं लिहिलं आहे की 1857 मध्ये जो उठाव झाला त्यावेळी लाल किल्ला हे बहादूर शाह जफर यांचे घर होते. पण 1857च्या उठावाचे नेतृत्व केल्यामुळे इंग्रजांनी त्यांना रंगून येथे कैद करून ठेवले आणि लाल किल्ल्यावर कब्जा केला. मग नंतर जेव्हा भारत स्वातंत्र्य झाले तेव्हा भारत सरकारने इंग्रजांच्या ताब्यातून तो किल्ला आपल्या ताब्यात घेतला. पण जेव्हा भारत सरकारने इंग्रजांच्या ताब्यातून लाल किल्ला हा आपल्या ताब्यात घेतला तेव्हा मुघलांचे जे अधिकृत वंशज आहेत त्यांच्याशी त्यांनी विचारपूस केली नाही व त्यांना कोणत्याही प्रकारचे कॉम्पन्सेशन दिले नाही. मग आता सुलताना बेगम यांचे असे म्हणणे आहे की एकतर आम्हाला आमची प्रॉपर्टी परत द्या किंवा आम्हाला काहीतरी कॉम्पन्सेशन द्या. आता याच प्रकारची मागणी 2021 मध्ये सुद्धा सुलताना बेगम यांनी दिल्ली हायकोर्टामध्ये मांडली होती. पण दिल्ली हायकोर्टाने यांची मागणी फेटाळून लावली आणि काही मुद्दे समोर मांडले. तेच मुद्दे 2024 मध्ये सुद्धा दिल्ली हायकोर्टाने मांडले आहेत. तर ते मुद्दे काय आहेत हे आपण बघू. दिल्ली हायकोर्टाचे म्हणणे असे आहे की 1857च्या उठावानंतर आज 2021 पर्यंत किंवा आज 2024 पर्यंत 164 ते 167 वर्ष पार पडले आहेत. पण एवढ्या वर्षांमध्ये तुमच्या एकाही वंशजांनी असा क्लेम केला नाही की लाल किल्ला हा आमचा आहे. आणि दुसरे म्हणणे म्हणजे 164 वर्षामध्ये जेव्हा आपण एखाद्या प्रॉपर्टीवर क्लेम करतो तेव्हा 164 वर्षे हा खूप मोठा कालावधी असल्यामुळे 164 वर्षांमध्ये त्या प्रॉपर्टीवर आपला अधिकार राहत नाही. आणि यामुळे दिल्ली हायकोर्टाने सुलताना बेगम यांची मागणी फेटाळून लावली. आता चिडून सुलताना बेगमने ताजमहलवरच दावा टाकू नये म्हणजे झालं.